2014ला काय देणार होते आपल्याला ते? अच्छे दिन, अच्छे दिन येणार आहेत असं सांगितलं होतं ना. 2014 पासून आतापर्यंत किती वर्ष झाली? 11 वर्ष झाली, 12 वर्ष झाली. 12 वर्ष बहुमताचं ज्यांचं सरकार आहे, दिल्लीत सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे. तुम्ही मला सांगा, या महाराष्ट्रासाठी असेल किंवा या देशासाठी असेल, चांगले दिवस आलेत का? आलेत? तुम्ही मला एक तरी चांगली गोष्ट सांगा ना. जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला किंवा देशाचा विचार केला तर जे आपल्याला सांगितलं गेलं होतं की अच्छे दिन मध्ये काय काय होणार आहे, अच्छे दिन आने वाले मध्ये काय काय होणार आहे, सुरुवातच करायची झाली तर 2 कोटी तरुणांना रोजगार मिळणार होता. 20 लाखाला तरी मिळालाय का? मिळालाय? उलट बेरोजगारी वाढत चाललेली आहे. रुपया डॉलरच्या बरोबरीला येणार होता, एकाला एक होणार होता, आज कितीला पोचले रुपया? 90, 92, 95. म्हणजे जे आपले तरुण मुलं मुली आहेत जे बाहेर शिकायला जातात, मध्यम वर्गातून येतात, ते बिचारे जेव्हा बाहेर शिकायला जातात तेव्हा रुपयामध्ये जेव्हा तिथे डॉलरमध्ये कन्व्हर्जन होतं, भारी कोणावर पडतंय? तर ह्या लोकांवर पडतंय, आपल्या तरुणांवर पडत आहे. आज साधी गोष्ट तुम्ही मला सांगा ना, महिलांचा सन्मान जो होणार होता, महिलांना जे सुरक्षा देणार होते, महिलांना नोकऱ्या देणार होते, आज तुम्ही मला सांगा ह्या देशामध्ये आपल्या तुम्हाला तरी वाटते का महिला सुरक्षित आहेत? नाही. म्हणजे आपली जंगलं सुरक्षित नाहीत, आपले तरुणांना रोजगार मिळत नाहीये, कुठेही उद्योगधंदा वाढत नाहीये, आपली शहरं काही सुधारत नाहीयेत, महिला सुरक्षित नाहीयेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज जर तुमच्या दारी कोणी भाजपवाले आले तर तुम्ही त्यांना सांगा, दादांनो तुमचं 12 वर्ष ह्या देशात बहुमताचं सरकार आहे, तुम्ही एकात एक काहीतरी गोष्ट सांगा जी चांगली केली आहे, मी तुम्हाला मत द्यायला तयार आहे.